इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
तेलंगी पाच्छापेठेतील शाब्दी अपार्टमेंटमध्ये तिसऱ्या मजल्यावरील बंद घर फोडून अज्ञात चोरट्याने 1 लाख रुपयांची रोकड व सोन्याचे दागिने असा 2,38,000चा ऐवज चोरून नेला. या प्रकरणी फराह रशीद शेख वय 51, राहणार तेलंगी पाच्छापेठ, शाब्दी अपार्टमेंट यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. यात म्हटले आहे की 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास चोरट्याने शेख यांच्या शाब्दी अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावरील फ्लॅट नंबर 15 या बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. यावेळी बेडरूममधील कपाटातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे नेकलेस, 8.5 ग्रॅम सोन्याची बोरमाळ, कानातील 6 ग्रॅम सोन्याची 6 फुले, 1 लाख रुपयांची रोकड व 6 ग्रॅम सोन्याच्या अंगठ्या असा 2,38,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करीत आहेत.